नमस्कार, भारतीय नागरिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उल्हासनगर दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर येथे महाविकास आघाडीकडून चोपडा चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून तसेच बाईक रॅली काढणार असल्याचे माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गौरव गौतम भालेराव यांनी व्यक्त केले.
महाविकास आघाडीकडून आपण पाच तारखेला बाईक रॅली काढत आहे, त्याच्या बाबतीत आपण काय बोलणार?
आज आपण येणाऱ्या वीस तारखेच्या निवड निवडणूक जी आहे लोकसभेची, हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आता सुरू होतोय आणि हा उत्सव सुरू होत असताना आज आपण त्या इलेक्शनला प्रत्यक्षरित्या सामोरे जातोय. आज उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत, उल्हासनगर विधानसभेच्या अंतर्गत आपण कल्याण लोकसभेच्या उमेदवार आहेत वैशाली दरेकर राणे मॅडम यांच्या प्रचारार्थ प्रचारार्थ इथे आपण बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण महाविकास आघाडीचा यामध्ये सहभाग आहे आणि हा जे जो लढा आहे, ही जी रॅली ठेवली आपण आहे, ही संविध या रॅलीचं आपण नाव देण्यात आलेलं आहे संविधान रक्षा रॅली. ही जी रॅली ठेवण्यात आलेली आहे ही पूर्णपणाने संविधानाच्या बचावामध्ये आम्ही इथे आयोजित केलेली आहे. संविधानाचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो, त्याकरता या रॅलीचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
महाविकास आघाडीचे किती पक्षाचा आपल्याला बाईक रॅलीसाठी समर्थन मिळालं आहे?
आज आपण जी रॅली इथे आयोजित केली आहे त्या रॅलीसाठी आपल्याला काँग्रेस पक्षाकडनं जे जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसचे रोहित साळवे आणि संपूर्ण काँग्रेस काँग्रेसी कुटुंब जे आहे, संपूर्ण उल्हासनगर शहर जिल्ह्याचं काँग्रेसी कुटुंबाकडनं आपल्याला समर्थन मिळालेलं आहे. आज राष्ट्रवादीमध्ये आपण शरद पवार गट, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडनं आपण स्वतःच ही रॅली आयोजित केलेली आहे. शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं धनंजय आबा बोडारे आहेत, राजेश वानखेडे आहेत, मुकेश तेजी आहेत, कैलास तेजी, शेखर यादव आहेत. या सर्व मंडळींनी, जुन्या जाणत्या शिवसैनिकांनी, मूळ शिवसैनिक शिवसैनिकांनी इथे समर्थन दिलेलं आहे आपल्याला आणि हे सर्व सर्वच्या सर्व ताकदीनिशी त्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत असं. आणि आपल्याला शेतकरी कामगार पक्ष, चंद्रशेखर आझाद यांचा भीम आर्मी पक्ष यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा आपल्याला जाहीर केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांचं समर्थन आहे का आपल्या रॅलीला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आता सध्या आहेत त्यांनी आता दोस्तीचं गठबंधन श्रीकांत शिंदे यांच्यासोबत केलेलं आहे. आता त्यांनी श्रीकांत शिंदे सोबत जाण्याचं कारण अद्याप आम्हाला गुलदस्त्यात आमच्या आहे. आज अद्यापपर्यंत त्याचं आम्हाला कोडच सुटलेलं नाही. तर त्यांनी का त्यांनी कशा करता त्यांना पाठिंबा दिलेला आहे? ते म्हणतात आम्ही दोस्तीचं गठबंधन त्यांना केलेलं आहे. पण माझं एक सांगणं आहे, आमची ही जी लढाई आहे ही संविधान विरोधी जी लोक आहेत त्यांच्यासोबत ही लढाई आहे आमची. संविधान आम्हाला वाचवण्यासाठी आम्ही आमची ही तळमळ चालू आहे. इथे आमची शिव श्रीकांत शिंदे यांच्यासोबत कोणत्याही प्रकारची लढाई नाही आहे. श्रीकांत शिंदे जर हे महाविकास आघाडीमध्ये त्यांचे वडील नगरविकास मंत्री होते उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये, ते जर इकडे अद्याप ती जर त्यांची शिवसेना फुटली नसती आणि ते जर इथे असते तर श्रीकांत शिंदे ऑब्व्हियसली या मतदारसंघातनं महाविकास आघाडीचेच उमेदवार असते. त्यांना आमचा त्यांना त्यांचा प्रचार आम्हाला करावाच लागला असता. तर आमच्या श्रीकांत शिंदे सोबत कोणत्या प्रकारची लढाई नाही. आमची लढाई जी आहे ती मोदी जे मोदी अमित शहा ही जी जोडगोळी आहे, ज्यांनी देशाला चकनाचूर करण्याचं जे कट कारस्थान रचलेलं आहे त्या विरोधात आमची ही लढाई आहे.
पात्र भारतीय नागरिक न्यूज चॅनल, संपादक विनोद चिप्पारे.